तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Pune का TEMPO WALA AJIT DADA या व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, काल दत्त जयंती झाली, आज एक दुसरा दिवस आहे, सेकंड डे आहे. आणि मित्रांनो, आज आपल्याला नागपूरची लोडिंग करायसाठी जायचं आहे. भाडं फिक्स झालेलं आहे, दुपारी आपल्याला भरायला जायचं आहे. तर आता मस्तपैकी मी आंघोळ बिंघोळ केली, देवपूजा केलेली आहे, रेडी झालेलो आहे. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आता बघू, तो मी पोर्टर ऑन केलेला आहे, बघू एक दोन जर ट्रिप जर झाले पाचशे हजार रुपयाचे तर तेवढंच आपल्या खर्चा पाण्याला पैसे होतील आणि आपण त्यानंतर दुपारी गाडी लोडिंग करायला जाऊ. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं आज ना ब्लॉग तुम्ही स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही. आज खूप मजा येणार आहे आपल्याला जबरदस्त, म्हणजे इतका शेवट आपण आज करणार आहे ना, विशेष नाही. नागपूरला जायचं आहे आपल्याला, Pune टू नागपूर सातशे किलोमीटर नॉनस्टॉप महिंद्रा जितो घेऊन आपल्याला आपले जायचे आहे. त्यामुळं ब्लॉग बहुतही खूप छान होणार आहे. तर पटापट आपण आवरू, बघू एक दोन ट्रिप पोर्टरवर आले तर मारू आणि डायरेक्ट आपण दुपारी गाडी लोडिंगला जाऊ. बघू, तुम्हाला मी दाखवतो आज काय मटेरियल आहे काय नाही ते तुम्हाला दाखवतो मी. चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला एक बुकिंग आली होती, लोकल होती, ते आपण गाडी लोड करून आता गाडी खाली पण केलेली आहे. आणि थोडी इथं आलो तुम्ही एक ठिकाणी गाडी साफ करायला, मस्त गाडी चकाचक करून घेतली, जरा धुतली गाडी. आपल्याला नागपूरला जायचं आहे, त्यामुळं म्हणलं गाडी स्वच्छ करून घ्यावं, परत म्हणजे टेन्शन नाही राहणार. जरा गाडी स्वच्छ असली गाडी चालवायला पण मजा येते. तर चला मित्रांनो, आपली एक लोकल ड्युटी झालेली, आता बघूया आणखी काय येते का. आपल्याला एक वाजे पण टाईम आहे, एक वाजे पण बघू किती ड्युटी होतात काय होतात. तर मित्रांनो, आपलं नागपूरचं सामान लोड करून झालेलं आहे गाडी. हा, ते लोड करताना मी शूट काय केलं नाही, कारण सामान आपल्यालाच भरायचं होतं आणि आपला एक जोडीदार होते, ते आम्ही दोघे मिळून सामान भरलं, गाडी लोड केली. गाडी लोड करून गाडीला लॉक लावलं. आता हे बघा, आपल्या गाडीत लावले, कस्टमरनं गाडीला लॉक लावलेलं आहे, चावी आपल्याकडे आहे, त्याचं काय टेन्शन नाही, कारण इंजन पाठीमागे आहे. आता आपण निघू. आता जायच्या आता अगोदर आपण एक काम करू, आपण डी एफ एफ घेऊ, ॲड ब्ल्यू, कारण बाहेर लॉंग रूटला जायचं म्हटलं तर त्यानंतर गाडी एकदम ओके पाहिजे, त्यामुळे अगोदर जाऊ डी एफ एफ घेऊ एक कॅन आणि घरी जाऊ, जरा दोन तीन तास चार तास आराम करू आणि संध्याकाळी आपण निवांत सहा सात वाजता निघू आपण इथून. मग बघू आपण किती वाजता पोचतोय काय वगैरे. तर चला, हा आपण कॅन घेतलाय.
तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. मस्तपैकी गाडीमध्ये आपण ॲडब्लू टाकलेला आहे, हवा पण चेक केलेली आहे, सगळं ओके. म्हणजे नागपूरला जाण्यासाठी गाडी रेडी आहे. आता मस्तपैकी घरी आलो आहे, जेवण करू, पण जेवण दाखवतो मी काय ते. जेवण करू, आराम करू आणि संध्याकाळी आपण सात आठ वाजता इथून निघू आपण घरातून. तर चला आता जेवण करतो आणि मस्तपैकी झोपतो आणि डायरेक्ट आपण संध्याकाळी सात वाजता आपण इथून निघू. चला तर मित्रांनो, टाईम बघा, सात वाजून सात चौदा मिनटं झालेले आहेत संध्याकाळचे. संध्याकाळचे सात वाजून चौदा मिनटं झाले आणि आता आपण निघत आहे नागपूरसाठी. आता आपण निघू, पहिलं आपण पैसे ट्रान्सफर करून घेऊ, कारण आपला फास्टॅग रिचार्ज करायचं आहे. नंतर आपला परत प्रॉब्लेम होऊन जाईल, कारण अकाउंटला पैसे नाही, तर कॅश पैसे दिलेले आहेत कस्टमरने ॲडव्हान्स, तर ट्रान्सफर करून घेऊ आणि डिझेल भरू आणि डायरेक्ट निघू. आता आपल्याला समृद्धी महामार्गाने जायचं आहे. आता सुरुवातीला आपण इथून पहिलं नगरला जाणार, नगरवरनं औरंगाबाद, औरंगाबादनं जालना, जालन्यापासून आपण समृद्धी महामार्गाला जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो, आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि मी आता नगरला पोहोचलेलो आहे. आता सोपेचा टोल नाका पास करून म्हणजे नगरला जवळजवळ पोहोचलेलो आहे. तर आता बघू किती वेळ लागतो किती नाही आहे. आपल्याला जेवण पण करायचं आहे. मी घरून डबा घेऊन आलो आहे, कारण बाहेर जेवणापेक्षा घरचं जेवण कधीही बा भारी. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की बाबा एवढ्या रात्रीचं कसं कसं एकटाच कसं काय निघाला आहे म्हणून, तर रात्रीचं जाण्यापाठीमागचं एक रिझन खूप महत्त्वाचं आहे की आपली गाडी जितो गाडी आहे, ठीक आहे. आणि जेवढं रात्रीचं आपण जाईन ना तेवढं इंजिनसाठी चांगलं असतं. इंजिन जास्त गरम होत नाही, टायरं पण गरम होत नाहीत. थंड वा वातावरण असल्यामुळं टायरं पण थंड राहतात, इंजिन पण जास्त गरम होत नाही आणि गाडी पण चांगली चालते. आणि रात्री म गाडी चालवायला मजा पण येते उलटी, नाही का. एकटं जरी असलं तरी पण काय वाटत नाही खरं. एक रात्रीचा म्हणजे लॉंग रूटला आउट स्टेशनला जाण्याची मजाच वेगळी असते. त्यामुळे मी रात्रीचं निघालेलो आहे. आणि मी नेहमी मी पहिलं पण नागपूरला गेलेलो आहे, नेहमी मी रात्रीचंच निघत असतो संध्याकाळी सात वाजता, आणि ह्यावेळेस पण मी त्याच टायमाला निघालेलो आहे. हे त्याच्या पाठीमागचं रिझन आहे. चला आता आपण लवकरात लवकर औरंगाबादला पोहोचू. आपण लवकरात लवकर आपल्याला समृद्धी महामार्ग टच करायचा आहे, कारण ते लवकरात लवकर टच केलं ना तर तिथून पुढं आपलं काय टेन्शन नाही राहणार आहे. सुपर हायवे आहे, एक्सप्रेस वे हायवे, तर आपण डायरेक्ट आपण नागपूरला पोहोचू. तर चला आपण पहिला आपण नगर क्रॉस करू, औरंगाबादला पोहोचू. चला तर मित्रांनो रात्रीचे दोन वाजलेत, म्हणजे एक वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेलं आहे आणि आपण आता समृद्धी महामार्ग आपण जॉईन केलेला आहे. आपल्याला अजून नाही नाही म्हणलं तर तीनशे ऐंशी किलोमीटर जायचं आहे आपल्याला, म्हणजे नागपूर लागेल आपलं तीनशे ऐंशी किलोमीटर. तर आता समृद्धी महामार्ग आला, आता बघूया हा रोड कसा आहे काय. पहिल्यांदाच मी आलेलो आहे, तुम्हाला दाखवलं कसं जॉईन करायचं काय. टोल नाक्यावर तर कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं टोल, एक माणूस नव्हता. आता पुढे गेल्यावर कळलं किती टोल जातो काय जातो आता काय माहित. एक रुपये सत्त्याण्णव पैसे पर किलोमीटर टोल आहे असं कळलंय मला. तर आता एक्झॅक्ट कळलं आपलं तिथे गेल्याच्या नंतर. तर चला बघू काय कसं काय वगैरे. तर मित्रांनो रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आता समृद्धी महामार्गावरती इथं पेट्रोल पंप आहे, इथं थांबलोय मी डिझेल टाकण्यासाठी, कारण शंभर किलोमीटरच्या दो शंभर दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती पेट्रोल पंप आहेत. काय काय पेट्रोल पंप चालत, काय काय बंद आहेत. त्यामुळे जिथं पेट्रोल पंप दिसते तिथं मी टाकी फुल करून घेतोय, कारण की काय प्रॉब्लेम नको. आता आपलं तीनशे किलोमीटर राहिलेलं आहे, आता बघू तीनशे किलोमीटर किती टाईममध्ये पोहोचतोय. आता पुढं एक पंप आहे तिथं आपण परत एकदा डिझेल फुल करायचं. तर चला.
तर मित्रांनो टाईम बघा, नऊ वाजून तेहतीस मिनटं झालेलं आहे आणि आपण नागपूरमध्ये पोचलेलो आहे. तर मित्रांनो आपण काल रात्री आपण सात वाजता निघालो होतो, सात साडेसातला. इथं आपण सकाळी साडेनऊला नागपूरमध्ये लोकेशनला पोचलेलो आहे कस्टमरच्या आणि कंटिन्यू ड्रायव्हिंग केलेले आहे. म्हणजे जवळजवळ सा साडेसातपासून ते सकाळी आता साडेनऊ वाजेपर्यंत कंटिन्यू ड्रायव्हिंग केलेलं आहे. समृद्धी महामार्गाने आलो आपण. तर थोडंसुद्धा आराम नाही केलेला, नॉनस्टॉप आलेलो आहे. आणि ते पण आपण जितो घेऊन आलेलो आहे, महिंद्रा जितो. जोक नाही आहे, नॉनस्टॉपमध्ये एवढ्या टायमामध्ये यायचं म्हणजे किती तासात आपण आलो माहिती आहे का? जवळजवळ बारा तेरा चौदा तासामध्ये आपण लोकेशन लोकेशनला पोच झालेलो आहे. ते पण आपण जितोने. ट्रॅव्हलसुद्धा या टाईम एवढ्या टायमामध्ये येत नाहीत. म्हणजे ट्रॅव्हलचं तुम्हाला सांगतो, मागं पुढं मागं पुढंच चालू होतं आमचं जवळजवळ नगर नगर क्रॉस केल्यापासून. तर आपण आलो बरोबर टायमामध्ये आलो. आता थोडंसं आराम करतो एक तासभर आणि कस्टमर येते, रेल्वेने येतात ते कस्टमर. बघ किती वाजेपर्यंत येतात, दहा साडेदहा वाजेपर्यंत येतो म्हणले ते. थोडंसं आपल्याला एक तास आराम भेटेल, कारण आपल्याला गाडी खाली करून करून लगेच रिटर्न निघायचं आहे. आपल्याला रेस्ट बिलकुल करायचं नाही, कारण आपल्याला परत रात्री आपल्याला पुण्यामध्ये पोहोचायचं आहे. त्यासाठी आराम करण्याचं गरजेचं आहे. आणि मित्रांनो अशा तऱ्हेने आजचा ब्लॉग मी इथं <laughs> संपवतो, कारण हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. त्यामुळे मला ब्लॉग इथं संपवावं लागेल आणि येताना मला परत शूट करावं लागेल, तो नेक्स्ट ब्लॉग असेल. आणि मित्रांनो आजचं तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवर सेट करून ठेवा. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी तुम्हाला Pune टू नागपूर चौदा तासामध्ये महिंद्रा जितो टच करून दाखवली आणि तुम्हाला मी समृद्धी महामार्ग तो सुद्धा दाखवला, कसा यायचा कसा नाही, एंट्री कुठून आहे काय वगैरे. आणि तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी हे भाडं कितीला घेतलं आणि आपल्याला टोल किती गेला, समृद्धी महामार्गाचा टोल किती गेला, आपला एकूण टोटल खर्च किती झाला डिझेलला, टोलला वगैरे, ही सगळी माहिती मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. नेक्स्ट ब्लॉग खास आता मी दिवसा रिटर्न निघणार, त्यामुळं टोटली तुम्हाला मी पूर्ण समृद्धी महामार्गाचा ब्लॉग तो मी बनवून टाकणार आहे. त्यामध्ये म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल काय काय सुविधा आहेत, काय काय नाही समृद्धी महामार्गाला, हे तुम्हाला सगळं दिसेल. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.